नमस्कार, मी Alviron organic farmer develop officer Kiran Lengare. आज आपण टमाट्या प्लॉटवरती आलेलो आहोत. टमाट्याला जर्मन टेक्नॉलॉजीचा काय रिझल्ट आला आहे ते शेतकऱ्याच्या तोंडून आपण जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
विठ्ठल भैरवशेखर. राहणार पाटकुल, तालुका मावळ.
हां दादा, आपण टमाट्याला आपलं जर्मन टेक्नॉलॉजी तंत्रज्ञान वापरले तुम्ही.
वापरले आपण.
मग सुरुवातीपासून वापरले, तुम्हाला रिझल्ट काय वाटला त्याचा?
रिझल्ट चांगला आहे आपल्याला. आपल्याला चांगला आला रिझल्ट.
हां, रिझल्ट की फोन वापरल्यानंतर काय रिझल्ट वाटला तुम्हाला जमिनीला?
रान भुसभुशी झाले, मुळ्या वाढल्या.
मुळे ऍक्टिव्ह झाली, चांगली झाली. आणि ग्रोथ म्हणलं तरी सेटिंग वगैरे किंवा फुटो बिटो भरपूर मिळाले.
भरपूर आहे, फोटो भरपूर आहे, setting भरपूर आहे.
पहिलं तुम्ही पहिलं तुमच्या पद्धतीने करत होता, त्या पद्धतीनं तुम्हाला कसं वाटत होतं? तुमच्या पद्धतीने म्हणजे तुम्ही रासायनिक खतं टाकत होता त्यावेळेस तुम्हाला काय वाटत होतं त्या रिझल्ट एक नंबर आहे.
त्यापेक्षा रिझल्ट चांगला आहे ह्याचा.
मग रासायनिकमध्ये तुम्ही खती जर खर्च 50% जास्त केला तरी एवढं ग्रोथ होत नव्हती.
एवढं होत नाही.
म्हणजे आता हे जे आधी तुम्ही वापरलं होतं, माल एवढा सेटिंग होत होता का? आता बघा शेतकरी दादा, हे वापरल्यानंतर कसा माल आहे, एका एका फुटव्याला सहा सहा सात सात टमाटे आलेले आहेत.
होत नव्हतं.
ह्याच्यानंतर बघा फोटो सुद्धा किती आहेत बघा ह्याला. हो. अजून सेटिंग चालूच आहे. हो का, माल कसा लागलेला आहे बघा. तरी फवारणीनंतर कुठले कुठले फवारणी केली तुम्ही?
फवारणी कॅल्शियम,
कॅल्शियम, रिबोस्टर, कॅल्शियम सुप्रीमो झाले.
झाली.
म्हणजे केल्यानंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये एकदम जबरदस्त रिझल्ट वाटला.
रिझल्ट वाटला आपल्याला.
उत्पादनामध्ये काय वाटलं असेल तुम्हाला, म्हणजे वाढ?
उत्पादन 100% वाढ आहेच.
वाढ आहेच. तुम्ही गेल्या वर्षी केल्यानंतर त्यामध्ये काय म्हणजे खर्च किती झाला?
खर्च गेला झाला 60,000 झाला.
आता काय खर्च झाला ह्याच्या अंदाजे?
आता असं 25-30 हजार झाला.
म्हणजे मग निम्म्याला निम्मा तुम्हाला कमी झाला.
निम्मा खर्च कमी.
ही जर्मन टेक्नॉलॉजी एवढी जबरदस्त प्रोडक्ट आहे की शेतकऱ्यांनी 100% वापरावं.
वापरा वापरा.
मग खर्चात बी बचत आणि उत्पादनामध्ये वाढ.
वाढ, हं.
ही तुम्ही आम्हाला 10 मिनिटं 15 मिनिटं अभिप्राय दिला. धन्यवाद.